मित्रांनो, आपण रिवाइंड दोन हजार तेवीस या सिरीजच्या पहिल्या भागात आपण दोन हजार तेवीसच्या क्रीडा घडामोडीविषयी सर्व महत्त्वाच्या बाबी बघितल्या आहेत. या सिरीजचा हा दुसरा भाग असून यामध्ये आपण सर्व महत्त्वाचे पुरस्कार बघूयात. तर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार तेवीस देऊन कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे नरेंद्र मोदी. मित्रांनो, दोन हजार बावीसचा लोकमान्य टिळक पुरस्कार डॉक्टर टी सी थॉमस यांना देण्यात आला होता आणि दोन हजार एकवीसचा सायरस पुनावाला यांना हा पुरस्कार देण्यात आला होता. हा पुरस्कार एक ऑगस्ट म्हणजेच लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी हा पुरस्कार देण्यात येतो, हे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूया. राजर्षी शाहू पुरस्कार दोन हजार तेवीस देऊन कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे डॉक्टर अभय बंग व डॉक्टर राणी बंग. दोन हजार बावीसचा राजर्षी शाहू पुरस्कार डॉक्टर जनार्दन वाघमारे यांना देण्यात आले होते आणि दोन हजार वीस मध्ये तात्याराव रहाणे यांना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले होते, हे पण लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूया. दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार बावीस देऊन कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे आप्पासाहेब धर्माधिकारी. आणि आशा भोसले यांना दोन हजार एकवीसशे महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले होते. पुढचा प्रश्न बघूया. मराठी भाषेकरिता साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार तेवीस देऊन कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे कृष्णात खोत. रिंगाण या कादंबरीकरिता कृष्णात खोत यांना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले होते. पुढचा प्रश्न बघूया. दोन हजार तेवीस मध्ये गांधी शांतता पुरस्कार दोन हजार एकवीस देऊन कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे गीता प्रेस गोरखपूर. आणि दोन हजार वीसचे शेख मुजीबुर रहमान यांना गांधी शांतता पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले होते. पुढचा प्रश्न बघूया. दोन हजार तेवीस मध्ये इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार बावीस देऊन कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे इंडियन मेडिकल असोसिएशन आणि Trained Nurses Association of India. मित्रांनो, हा पुरस्कार शांतता, निशस्त्रीकरण व विकासासाठी दिला जातो. पुढचा प्रश्न बघूया. तेहतीसव्या व्यास सन्मान दोन हजार तेवीस ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे पुष्पा भारती. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार तेवीस देऊन कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे जॉर्जी गोस्पोडिनोव, बल्गेरिया. मित्रांनो, जॉर्जी गोस्पोडिनोव यांना त्यांच्या टाइम शेल्टर या कादंबरीसाठी हा पुरस्कार देण्यात आला आहे. आणि दोन हजार बावीसचा बुकर पुरस्कार ही भारतीय लेखिका गीतांजली श्री यांना टॉम ऑफ सँड या कादंबरीसाठी पुरस्कार देण्यात आले होते. पुढचा प्रश्न बघूया. सहासष्टव्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार तेवीसचा विजेता कोण? योग्य उत्तर आहे सिकंदर शेख.
इजिप्त या देशाचे सर्वोच्च नागरी पुरस्कार ऑर्डर ऑफ the Nile देऊन कोणत्या भारतीय व्यक्तीस सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी. दोन हजार तेवीस या वर्षी देण्यात आलेले मराठी भाषेसाठीचे बालसाहित्य पुरस्कार दोन हजार तेवीस देऊन कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे एकनाथ आव्हाड. मित्रांनो, एकनाथ आव्हाड यांना छंद देई आनंद या साहित्यकृतीसाठी हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले होते. पुढचा प्रश्न बघूया. लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार तेवीस देऊन कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे नरेंद्र मोदी. मित्रांनो, डॉक्टर टेसी थॉमस यांना सुद्धा हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले होते. पुढचा प्रश्न बघूया. रॅमन मॅगसेसे पुरस्कार दोन हजार तेवीस ने कोणत्या भारतीय व्यक्तीस सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे डॉक्टर रवी कन्नन, भारत. राष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार तेवीस मध्ये सर्वोत्तम राज्याच्या प्रवर्गात कोणत्या राज्यात सर्वोत्तम राज्य राष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार तेवीस देऊन सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. हिंदी चित्रपटसृष्टीतील प्रतिष्ठेच्या अशा तेवीसव्या आयफा अवॉर्ड दोन हजार तेवीस सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचे पुरस्कार देऊन कोणत्या चित्रपटास सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे दृश्यम टू. मित्रांनो, दोन हजार तेवीसच्या आयफा अवॉर्डमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता ऋतिक रोशन व सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आलिया भट व सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार आर माधवन यांना मिळालेला आहे. पुढचा प्रश्न बघूया. दोन हजार तेवीस मध्ये देण्यात आलेल्या त्रेपन्नव्या दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार एकवीस ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे वहिदा रहमान. वहिदा रहमान यांना एकोणीसशे बहात्तर मध्ये पद्मश्री व दोन हजार अकरा मध्ये पद्मभूषण पुरस्काराने सुद्धा सन्मानित करण्यात आले होते. पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्र राज्य सरकारतर्फे दिल्या गेलेले पहिले महाराष्ट्र उद्योगरत्न पुरस्कार दोन हजार तेवीस ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे रतन टाटा. वैज्ञानिक संशोधन कार्यासाठी दिले जाणाऱ्या शांती स्वरूप भटनागर पुरस्कार दोन हजार तेवीस देऊन कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? यामध्ये मित्रांनो, डॉक्टर अपूर्वा खरे, डॉक्टर देवव्रत मैती, वासुदेव दासगुप्ता या सर्वांना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. हे पुरस्कार सहा क्षेत्रातील वैज्ञानिक कार्यासाठी दिले जाते आणि दोन हजार तेवीस मध्ये दोन हजार बावीस या वर्षाकरिता बारा शास्त्रज्ञांना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न बघूया. लंडनमधील सेंट्रल बँकिंग अवॉर्ड दोन हजार तेवीस मध्ये कोणास गव्हर्नर ऑफ the year दोन हजार तेवीस पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे शक्तिकांत दास. हे पुरस्कार मिळविणारे शक्तिकांत दास हे दुसरे भारतीय गव्हर्नर आहे आणि या अगोदर दोन हजार पंधरा या वर्षी तत्कालीन गव्हर्नर रघुराम राजन यांना देण्यात आले होते. पुढचा प्रश्न बघूया. दोन हजार तेवीस मध्ये देण्यात आलेल्या साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च समजल्या जाणाऱ्या ज्ञानपीठ पुरस्कार दोन हजार एकवीस ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे दामोदर मावजो.
बलोन डी पुरस्कार दोन हजार तेवीस ने कोणत्या खेळाडूस सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे लिओनेल मेस्सी. मित्रांनो, लिओनेल मेस्सी हा पुरस्कार आठव्यांदा जिंकली आहे आणि दोन हजार तेवीस मध्ये महिला खेळाडूंना दिला जाणारा बलोन डिओर पुरस्काराची स्पेनची विजेती आहे येताना बोनमाटी. पुढचा प्रश्न बघूया. नॉर्मन ई बोरलॉग पुरस्कार दोन हजार तेवीस ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे डॉक्टर स्वाती नायक. एकोणसत्तरव्या राष्ट्रीय चित्रपट सोहळ्यात सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचे पुरस्कार देऊन कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे कीर्ती सेनन व आलिया भट. ऑस्कर पुरस्कार सोहळा दोन हजार तेवीस मध्ये कोणत्या अभिनेत्यास सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार देऊन गौरविण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे Brendan Fraser. Global Indian award दोन हजार तेवीस ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे सुधा मूर्ती. बत्तीसवे सरस्वती सन्मान दोन हजार बावीस देऊन कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे शिवशंकरी. फेमिना मिस इंडिया दोन हजार तेवीस सौंदर्य स्पर्धेची विजेती कोण? योग्य उत्तर आहे नंदिनी गुप्ता. लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार तेवीस ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे आशा भोसले. आणि पहिले दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार बावीस हे नरेंद्र मोदी यांना देऊन सन्मानित करण्यात आले होते. पुढचा प्रश्न बघूया. वन्यजीव संरक्षण पुरस्कार दोन हजार तेवीस ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे आलिया मीर, जम्मू काश्मीर. फिल्मफेअर अवॉर्ड दोन हजार तेवीसच्या पुरस्कार सोहळ्यामध्ये कोणत्या अभिनेत्यास सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचे पुरस्कार देऊन गौरविण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे राजकुमार राव. राजकुमार राव यांना बधाई दो या चित्रपटासाठी हा पुरस्कार देऊन गौरविण्यात आले आहे आणि आलिया भट यांना गंगूबाई काठियावाडीसाठी हा पुरस्कार देण्यात आला होता. पुढचा प्रश्न बघूया. डिवाइन मिस इंटरनॅशनल इंडिया दोन हजार तेवीस स्पर्धेची विजेती कोण? योग्य उत्तर आहे प्रवीणा अंजना. दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार तेवीस मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचे पुरस्कार देऊन कोणत्या अभिनेत्यास गौरविण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे Ranbir Kapoor. U K Indian Icon of the Year Award दोन हजार तेवीस ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे मेरी कोम. प्रवासी भारतीय सन्मान दोन हजार तेवीस ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे राज सुब्रमण्यम. ऑस्ट्रेलियाचा सर्वोच्च नागरी सन्मान ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया देऊन कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे रतन टाटा. संगीत क्षेत्रातील सर्वोच्च समजले जाणारे ग्रॅमी पुरस्कार दोन हजार तेवीस ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे बियॉन्स. मित्रांनो, बियॉन्स ही अमेरिकी गायिका, दिग्दर्शिका व अभिनेत्री आहे. पुढचा प्रश्न बघूया. ऐंशीव्या गोल्डन ग्लोब पुरस्कार सोहळा दोन हजार तेवीस मध्ये कोणत्या अभिनेत्यास सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचे पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे ऑस्टिन बटलर. आणि केट ब्लँचेट यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न बघूया.
दोन हजार तेवीस मध्ये देण्यात आलेल्या पद्म पुरस्कारांमध्ये किती जणांना पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे सहा. मराठी भाषेसाठी देण्यात आलेल्या साहित्य अकादमी युवा पुरस्कार दोन हजार तेवीस ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे विशाखा विश्वनाथ. Wisden Cricket of the Year पुरस्कार प्राप्त करणारी पहिली भारतीय महिला खेळाडू कोण? योग्य उत्तर आहे हरमनप्रीत कौर. चतुरंग प्रतिष्ठानतर्फे देण्यात येणारा चतुरंग जीवन गौरव पुरस्कार दोन हजार तेवीस देऊन कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र धामणे व डॉक्टर सुचेता धामणे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते दोन हजार तेवीस मध्ये भारतातील सर्वोत्तम राज्य म्हणून कोणत्या राज्याला भूमी सन्मान पुरस्कार दोन हजार तेवीस देऊन गौरविण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे ओडिसा. दोन हजार तेवीस मध्ये शताब्दी पुरुष, मॅन ऑफ the century ही पदवी कोणाला देण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे पंडित रामकिशन. मास्टर दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार तेवीस ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे विद्या बालन, पंकज उदास. सरस्वती सन्मान दोन हजार बावीस ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे शिवशंकरी. कोणत्या भारतीय शहराने सलग दुसऱ्यांदा tree city of the world चा पुरस्कार पटकावला आहे? योग्य उत्तर आहे मुंबई. तेराव्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार दोन हजार तेवीस ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे योगी आदित्यनाथ. शौर्य पुरस्कार प्राप्त करणारी भारतीय वायुसेवेची पहिली महिला अधिकारी कोण बनली आहे? योग्य उत्तर आहे दीपिका मिश्रा. चौथ्या राष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार बावीस मध्ये सर्वोत्कृष्ट जिल्हा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? योग्य उत्तर आहे गंजम, ओडिसा. गणिताच्या क्षेत्रातील प्रतिष्ठेचा पुरस्कार ॲबेल पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला देण्यात आला आहे? योग्य उत्तर आहे लुईस कॅफेरेली. चौसष्ट वर्षानंतर वैयक्तिकरित्या रॅमन मॅगसेसे पुरस्कार दोन हजार तेवीस देऊन कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे दलाई लामा. कोणत्या देशाने दोन हजार तेवीस मध्ये भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना Grand Order of the Chain of the Yellow Star या सर्वोच्च सन्मानाने सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे सुरीनाम. कोणत्या भारतीय रेल्वे स्टेशनला दोन हजार तेवीस मध्ये Asia Pacific Culture Heritage of the UNESCO पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे भायखळा रेल्वे स्टेशन. बहात्तरव्या मिस युनिव्हर्स सौंदर्य स्पर्धा दोन हजार तेवीस ची विजेती कोण? योग्य उत्तर आहे शेनिस पलासियोस, Nicaragua. Global Responsible Tourism Award दोन हजार तेवीस ने कोणत्या राज्यास सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे केरळ.
दोन हजार तेवीस मध्ये देण्यात आलेले राष्ट्रीय किशोर कुमार पुरस्कार दोन हजार बावीस ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे धर्मेंद्र.